अन्न व औषध प्रशासनाचा अधिकारी असल्याचं भासवून खाद्यपदार्थ विक्रेत्यांकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न करणाऱ्या ठगांपासून सावध राहण्याचा सल्ला खुद्द आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी कळंगूटच्या व्यावसायिकांना दिलाय. सोयरू नाईक तुयेकर उर्फ सर्वेश नाईक तुयेकर असं या संशयिताचं नाव असून तो अस्खलित कोकणी बोलतो असंही आढळून आलंय. त्याच्यावर त्वरित कारवाई करावी अशी मागणी कळंगूटच्या व्यावसायिकांमधून होत आहे. नेमकं काय घडतंय कळंगूटमध्ये, पाहूया डिजिटल वृत्तांत. यंदाचा पर्यटन हंगाम सुरू झाल्यापासून म्हणजे ऑक्टोबरपासूनच अन्न व औषध प्रशासनानं उत्तर गोव्यात निकृष्ट खाद्यपदार्थ विकणाऱ्यांच्या विरोधात धडक मोहीम सुरू केली. या मोहिमेत 27 ऑक्टोबर रोजी निकृष्ट दर्जाच्या 3000 किलो काजू बिया नष्ट करण्यात आल्या. या बियांमध्ये कुचक्या बिया मिसळल्या होत्या. त्यानंतर 9 नोव्हेंबर रोजी 3 दुकानांवर कारवाई करून लाखो रुपयांच्या काजू बिया नष्ट करण्यात आल्या होत्या. नंतर 27 डिसेंबर रोजी 100 रुपयांमध्ये निकृष्ट बिर्याणी विकणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली होती. त्या कारवाईत एफडीएच्या अधिकाऱ्यांनी तब्बल 2000 किलो बिर्याणी जप्त करून तिची विल्हेवाट लावली होती. अशा प्रकारे ही मोहीम सुरू असल्यानं कळंगूटमध्ये एफडीएचे अधिकारी कधी रेड मारतील या भीतीनं निकृष्ट दर्जाचे खाद्यपदार्थ विकणाऱ्यांचे धाबे दणाणलेत. याच परिस्थितीचा फायदा उठवण्याची शक्कल आता एका ठगानं लढवली आहे. सोयरू नाईक तुयेकर उर्फ सर्वेश नाईक तुयेकर असं या ठगाचं नाव आहे. हा ठग 8747850885 किंवा 9356278836 या क्रमांकांवरून खाद्यपदार्थ विक्रेत्याला फोन करतो. त्यानंतर संबंधित विक्रेत्याच्या विरोधात तक्रार दाखल झाल्याचं सांगून त्यांना घाबरवतो. नंतर रेड टाकण्याची भीती घालतो. ही रेड टाळण्यासाठी दंड म्हणून तुम्ही जीपेवर अमुक हजार इतकी रक्कम भरा अशी सूचना करतो. तो प्रत्यक्षात समोर येत नाही. या व्यक्तीविषयी कोणालाही काही माहिती असेल किंवा तो तुमच्या संपर्कात आला असेल तर कृपया तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना कळवा असं आवाहन मंत्री राणे यांनी केले. या व्यक्तीचा अन्न आणि औषध प्रशासनाशी काहीही संबंध नाही असेही त्यांनी स्पष्ट केले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.